वास्तू तथास्तूची प्रत्येक क्लिप दाखवताना, माझं नवीन घर दाखवताना माझा चेहरा हसरा होता. आत्ता थोडासा माझा निराशेने ग्रासलेला आहे. त्याचं कारण भारतीय संघ तिसऱ्याच दिवशी दुसरी टेस्ट मॅच हरलेला आहे. परंतु अजूनही ख्राईस्टचर्चमध्ये मला 3 दिवस काढायचे आहेत, कारण ह्या वेळेला मी हॉटेल किंवा Airbnbमध्ये नाही आहे, तर मी मोटेलमध्ये राहणार आहे. मोटेल म्हणजे एक वेगळा प्रकार असतो, हॉटेलही नाही आणि Airbnb सारखं घरही नाही. हे असं मोकळं ढाकळं असतं. बेसिक सुविधा उत्तम असतात, त्यामुळे इथलं घरसुद्धा माझं चांगलं असणार आहे. बघूया मोटेल म्हणजे काय प्रकार असतो. या हे आहे माझं मोटेल, सदर्न कम्फर्ट मोटेल, ख्राईस्टचर्चमधलं. इथं आता 3 दिवस थोडं काम आणि थोडी विश्रांती घ्यायची आहे. त्याचं कारण 45 दिवसाचा दौरा हा आता संपत आलाय. भारतीय संघ हारल्याने थोडासा मूडमध्ये नाही आहे, त्यामुळे अशा ठिकाणी राहायला पाहिजे की जिथं मूड हा चांगला राहील. त्यामुळे तुम्हाला माझ्या मोटेलमधलं माझं अपार्टमेंट दाखवतो. सदर्न कम्फर्ट मोटेलमध्ये मी आलो आणि पहिल्यांदा मला चांगली गोष्ट ही बघायला मिळाली की इथं स्काय टेलिव्हिजन आहे. बऱ्याचशा हॉटेलमध्ये सुद्धा नसतो, इथं आहे. अत्यंत महत्त्वाची मॅच चालू आहे, ऑस्ट्रेलिया विरुद्ध न्यूझीलंड. जणू काही वर्ल्ड कप T20ची ही क्वार्टर फायनल मॅच आहे खुन्नसची. आणि हे आहे मस्तपैकी मोटेल. छान सोफा आहे छोटासा, इकडं बसायला खुर्ची आणि त्याच्याबरोबर टेबलही आहे. अत्यंत चांगलं असं शिजवण्याचं सुद्धा इथे शेगडी आहे. स्वच्छ आणि सुंदर फ्रीज, ओव्हन, चहाची उत्तम सोय आहे बघा. हे बघा, इकडं हा टॉयलेट ब्लॉक आहे, तो सुद्धा किती स्वच्छ आणि सुंदर असतो बघा. शॉवर एरिया आहे.
बेसिक सुविधा या चांगल्या असल्या की सदर्न कम्फर्टला येऊन कम्फर्टेबल का नाही वाटणार. सदर्न कम्फर्टमधला माझा एक बेडरूमचाच फ्लॅट आहे, निसर्गाच्या कुशीत आहे. बाहेर मस्तपैकी हॅगली पार्क आहे, तो सुद्धा मी नंतर तुम्हाला दाखवणार आहे. फुलांचे ताटवे सुद्धा आहेत. परंतु या किचन आणि हॉल एरियामधनं इकडे गेलं की माझी बेडरूम आहे. छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा किती छान केलेल्या असतात बघा. आणि तुम्ही जर का इकडं नजर टाकली तर तुम्हाला कळेल की सेफ सुद्धा आहे. याला सेफ म्हणतात की जिथे तुम्ही तुमच्या मौल्यवान वस्तू या नीट ठेवू शकता आणि त्याच्याबरोबर इस्त्रीचा बोर्ड आणि इस्त्री सुद्धा आहे. याच सदर्न मोटेल लॉजमध्ये आता 3 दिवस आराम करायचा आहे. आहा. घरामध्ये शांतता असणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण ही शांतता तुम्हाला सौख्य देत असते. आपले मूड असतात, कधी कधी आपण आनंदी मूडमध्ये असतो, कधी कधी दुःखाच्या, कधी कधी निराशेच्या सुद्धा मूडमध्ये असतो. अशा वेळेला घरातली शांतता आणि सौख्य फार मोठं काम करून जाते. म्हणून घर चांगलं असणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण त्याशिवाय कामावर सुद्धा लक्ष लागत नाही आणि घरातल्या गृहिणीचं घरावरती लक्ष लागत नाही. शहरात प्रत्येकालाच राहायचं असतं, कारण कामधाम, शाळा, ऑफिस हे सगळं शहरात असतं. परंतु शहरामध्ये घर घेणं परवडत नाही. दुसरीकडे शहराचा हा जो गोंगाट आहे हा सुद्धा सहन होत नाही. त्यामुळे घर कसं पाहिजे, जे शहराच्या जवळ पाहिजे परंतु निसर्गाच्याही जवळ पाहिजे. माझं ख्राईस्टचर्चमधलं घर तुम्हाला खरं सांगतो, हे निसर्गाच्या जवळही आहे आणि शहरापासनं खूप लांबही नाही आहे. म्हणून ही शेवटची माझ्या न्यूझीलंड दौऱ्यातली वास्तूसुद्धा मला तथास्तू म्हणतीये. मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला, अशीच वास्तू तुम्हाला पिरंगुटच्या रेड अर्थमध्ये बघायला मिळेल. एकदा साईट व्हिजिट करून तर या. Bye bye.